नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भारतीय संस्कृतीत साडी हा पोशाख असा आहे की जे स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलवतो. साडीची एक वेगळीच ओळख आहे, जी कोणतेही आधुनिक ड्रेसेस तोडू शकत नाही. साड्यांमध्येही भरपूर पॅटर्न आहेत. कुणाला लाईट वेट डिझायनर साड्या आवडतात, तर बऱ्याच जणींना सिल्क साड्या. साड्यांमध्येही वेगवेगळे ट्रेंड पाहायला मिळतात. तर मैत्रिणींनो, खास प्रसंगी नेसण्यासाठी नवीन साडी घेणार असाल तर सध्याच्या लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल विस्कोस जॉर्जेट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या साड्या लाईट वेट, सॉफ्ट आणि स्मूथ असल्याने खूपच सुंदर आणि आकर्षक वाटतात. तसेच ही साडी प्लेन असून साडीच्या बॉर्डरला सॅटिनचा पट्टा दिलेला आहे. ह्या साडीमध्ये पेस्टल कलर्स असल्याने ह्या साड्या अधिक स्टायलिश आणि मॉडर्न वाटतात. ह्या साडीवर सुंदर डिझायनर वर्कचा ब्लाऊज पीस पाहायला मिळतो, जो साडीला अगदी ग्लॅमरस लुक देईल. ही साडी तुम्ही कोणत्याही स्पेशल ओकेजनसाठी नक्कीच ट्राय करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा बनारसी पट्टू साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्कची असून साड्यांमध्ये सर्वच कलर हे फ्रेश आणि ब्राईट आहेत. ह्या साडीची बॉर्डर ही रिच जरीची असून बॉर्डरला कॉन्ट्रास्ट पायपिंग लेस अटॅच केलेली आहे. ह्या साडीचं खास आकर्षण म्हणजे या संपूर्ण साडीवरती मोटिफ डिझाईन्स केल्यामुळे ही साडी तुम्हाला रॉयल लुक देते. ही साडी हेवी आणि रिच जरी वर्कची असल्याने तुम्हाला जास्त दागिनेही घालण्याची गरज भासत नाही. या साडीसोबतच साडीवरती रेडी टू विअर ब्लाऊज दिलेला आहे. ही बनारसी पट्टू साडीचा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही लग्न सोहळ्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा क्रिस्टल सिफॉन साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर multi coloured sequence work with coding work केलेले पाहायला मिळते. ही साडी अधिक सुंदर दिसण्यासाठी साडीला डायमंड टच दिलेलं असून ही साडी कटवर्क बॉर्डरमध्ये येते. ह्या साड्या सिफॉन फॅब्रिकच्या असल्याने ह्या साड्यांना एक वेगळी शाईन असते. जर तुम्हाला कार्यक्रमामध्ये सिम्पल, क्लासी आणि ट्रेंडी साडी नेसायला आवडत असेल तर तुम्ही अशा लेटेस्ट साड्या नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल साड्यांचे कलेक्शन आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.